नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की सुश्रुत घैसास यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे हा अत्यंत दुर्दैवी आहे. काल आपण जो विषय केला होता त्याच्यामध्ये एका याच्या काय म्हणतात त्याला ससूनच्या एका अहवालावर तो विषय बनवला होता आणि आजही हा जो गुन्हा दाखल झालेला आहे हा ससूनच्या दुसऱ्या अहवालावर गुन्हा दाखल झाला आहे. आता तो ससूननी जो अहवाल दिलेला आहे त्याची अगदी प्रत माझ्याकडे अजून आलेली नाही आहे. काय ती मी मागवून घेईल आणखीन मग त्याच्यावर सगळ्याच प्रतींवर मग नंतर आपण काय करायचं हे ठरवता येईल. पण सुश्रुत घैसासांवर जो गुन्हा दाखल झालेला आहे हा अत्यंत दुर्दैवी आहे. याच्यामुळे काय होणार आहे, याच्यामुळे नुकसान आजपर्यंत देशाचं होत आलेलं आहे अशाच काही गोष्टींमुळे, आणखीन इथून पुढे अशाच घटना घडत राहिल्या तर आणखीन नुकसान होईल. म्हणजे सुश्रुत घैसासची जी बॅकग्राऊंड आहे की ते गायनेकोलॉजिस्ट आहे, त्याच्यानंतर ते वेगवेगळ्या काय म्हणतात त्याला महत्त्वाच्या गोष्टींचे ते तज्ज्ञ आहेत. म्हणजे हिंदुस्थानामधले जे अत्यंत दुर्मिळ तज्ज्ञ आहेत त्याच्यातले ते काही त्याच्यातले आहेत. म्हणजे ते लंडनमध्ये होते, लंडनमधनं त्यांनी त्यांची चांगली नोकरी सोडून ते इथे भारतामध्ये भारतामध्ये आले आणि त्यांनी उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे. पण आज अशा माणसावर राजकीय ह्याच्यामुळे काय म्हणतात त्याला गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्याच्यातनं ते सही सलामत सुटतील ह्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे काय, कारण त्याच्यातला जो काही भाग आहे तो नंतर आपण जसं ते सुटतील त्याच्यावर आपण बोलूयात नंतर. पण आज ते त्यांना लढा आहे, आज त्यांची बदनामी झालेली आहे, आज त्यांचं काय म्हणतात त्याला चारित्र्य हनन झालेलं आहे, त्यांना धमक्या आलेल्या आहेत. कारण काय, धमक्या देणारे कोण? म्हणजे आपण स्वतः कॉन्स्टिट्यूशनवर बोलायचं, आणखीन कॉन्स्टिट्यूशनवर बोलत असतानासुद्धा अनकॉन्स्टिट्युशनल गोष्टीमुळे आपण गुन्हा दाखल करतो आहे. ज्या लोकांनी ट्रीटमेंट दिलेली आहे ती बरोबर आहे का चूक आहे हे कोणीच बोलत नाही आहे. पोस्टमार्टम त्यांनी का केलं नाही याच्यावरसुद्धा कोणीच बोलत नाही आहे. IVFनी ह्यांना IVF treatment का दिली ह्याच्यावरसुद्धा कोणीच बोलत नाही आहे. म्हणजे या IVFच्या बाबतीत मी चौकशी केली तर मला लोकांनी सांगितलं की ते नैतिकतेने ते अलाउड नाही आहे, पण कायदेशीररित्या ते चालतं. पण कायदेशीररित्या तुम्हाला मग हा अशा पद्धतीने जीव घ्यायला चालतो.
उद्या सुश्रुत घैसास केस जिंकतील, आणखीन काही हे होईल आणि त्याच्यावर ते उद्या परदेशी निघून गेले तर आपल्या देशाचं किती मोठं नुकसान आहे. आणि ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांना मेडिकल याच्याबद्दल काय कळतं? आज पोलिसांनीसुद्धा त्याच्यावर काय म्हणजे मी पोलिसांनी जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा कुठलं तरी काहीतरी त्यांनी लिगल ओपिनियन घेतलं असणार, आणखीन त्या लिगल ओपिनियनच्या कुठल्या तरी पाव याच्यावर त्यांनी हे केलेलं आहे. पण उद्या याच्यावर एखादी PIL समजा होऊ शकत असेल तर ती झाली पाहिजे. आणि माझं तर म्हणणं असं आहे की हे IVF सेंटरचे जे काही कायदे आहेत ते रिन्यू करायला पाहिजेत, अशा परत कोणी हे करायला नाही पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सूर्य हॉस्पिटलनी त्यांना ट्रीटमेंट जी काही दिली ती कशी दिली, का दिली, ह्याच्यावरसुद्धा म्हणजे ज्यांनी ऑपरेशन केलं आणि ज्यांनी भूल दिली या दोन लोकांची चौकशी 100% झाली पाहिजे. आणखीन हा मृत्यू असा मॅटर्नल हे असल्याकारणामुळे काही पोस्टमार्टम न करता मणिपालनी सर्टिफिकेट का दिलं? आणि माझं म्हणणं तर आहे की मणिपालचा तर हॉस्पिटलचं लायसन्सच रद्द करावं, कारण त्यांनी पोस्टमार्टम न करता त्यांनी ते सर्टिफाय केलेलं आहे. आणि कारण आता काहीच होऊ शकत नाही, आता पंचनामा होऊ शकत नाही, रिइन्व्हेस्टिगेट होऊ शकत नाही, बॉडी डिस्पोज ऑफ झालेली आहे, सगळं संपलेलं आहे, दिवस सगळे संपलेले आहेत काय, त्यामुळे तसं काही होऊ शकत नाही. पण मणिपालनी असं पूर्वीसुद्धा असं कोणाबाबतीत केलं असेल का याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे आणि इथून पुढे ते करू नये. ते काही चॅरिटेबल हॉस्पिटल नाही आहे, ते पैसे छापायला बसलेत त्यांनी. पण हे कळायला पाहिजे की त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे सर्टिफिकेट दिलं आहे, पैसे घेऊन हे सर्टिफिकेट दिलेलं आहे, काय करून हे सर्टिफिकेट दिलेलं आहे, हे 100% याचा हे करायला पाहिजे. IVF सेंटरनी का ट्रीटमेंट दिली त्या लोकांवर पण, आणखीन त्या लोकांवर पण काय चौकशी झाली पाहिजे. आणि समजा त्यांना हे माहिती असून केलं असेल तर त्यांना त्याची योग्य ती कारण कायदेशीर ते करू शकत असतील तर त्याला आपण काही करू शकत नाही, पण याचा आपण 100% गव्हर्नमेंटनी विचार करायला पाहिजे असे कायदे बनवताना, की म्हणजे असं परत tanishabhise परत घडू नये, आणखीन काय म्हणतात त्याला, tanishabhise परत घडू नये, आणखीन ह्या ज्या मुली आहेत यांना हे म्हणजे यांना आईपासनं त्या मुकल्यात. दोन गोष्टी माझ्या कायम पहिल्यापासनं मी पहिल्या काय म्हणतात त्याला व्हिडिओपासनं मी सांगतोय की ह्या गोष्टी मुकलेल्या आहेत.
त्या मुली बिचाऱ्या, म्हणजे मला त्या मुलींचं आणि त्या तनिषा वहिनींबद्दल फार प्रचंड दुःख आहे. सुश्रुत घैसास ते कॉम्पिटंट आहेत, काय करायचं ते, पण ही ह्याच्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल व्हायलाच पाहिजे काय, आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न मी करत राहणार. आणि जसजसं मी काही करेल आणि त्याच्यामध्ये काही यश येईल त्यामध्ये मी डेफिनेटली त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला वेळोवेळी सांगणार मी, आणि हे लावून धरणार प्रकरण. मी हे लावून एवढ्यासाठी धरणार, तीन गोष्टीसाठी मी हे प्रकरण लावून धरणार की परत कधी अशा मुलींची आई गेली नाही पाहिजे, मुलींची मुलांची आई गेली नाही पाहिजे, परत कधी तनिषा भिसेंसारखं प्रकरण घडलं नाही पाहिजे. आणि तिसरं म्हणजे एखाद्या काय म्हणतात त्याला निर्दोष व्यक्तीला असा दोषी ठरवणं काय, केवळ ते म्हणजे ते तुम्हाला परत उलट उत्तर देत नाही आहेत, त्यांची कुठलीच बाजू आपण आजपर्यंत ऐकलेली नाही आहे. हे करत असताना आपण त्यांना दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. आणि मला जी काही माहिती आहे, मी जे काही लिगल एक्सपर्टशी बोललेलो आहे, काही डॉक्टर्सशी बोललेलो आहे, त्याप्रमाणे हे अजिबात हे दोषी नाही आहेत. कारण यांच्या हातात काहीच नाही, यांच्या हातात ॲडमिशन देणं म्हणजे ॲडमिट करणं पण यांच्या हातात नाही आहे. आणि ज्या काही गोष्टी जे जे कोण खोटं बोललेलं आहे त्यांच्यावर ॲक्शन झालाच पाहिजे. खोटं हे करून तुम्ही सुश्रुत घैसासला अडकवणं हे जराही काय म्हणजे हे अत्यंत चुकीचं आहे. काय म्हणजे यासाठी मी रुपाली चाकणकरांनाही भेटेल, आणखीन पण काही वरिष्ठ लोकांना भेटून त्याच्यासाठी जो काही पत्रव्यवहार करायचा असेल तो पत्रव्यवहार करेल. आणि माझं हे स्ट्रॉंग हे आहे की हे आता, कारण मला कायद्याचा अभ्यास एवढा नाही आहे, म्हणजे मेडिको लिगल जो काय आहे सगळा भाग किंवा लिगल ह्याच्यामधला तो, पण मी माझे मित्र आहेत, चांगले चांगले वकील आहेत, काही जजेस माझे चांगले मित्र आहेत, काही पोलीसच्या वरच्या ऑथॉरिटीतले चांगले लोकं माझे मित्र आहेत, त्यांच्याशी मी हे करून ह्याचा, कारण एक तर आपल्याकडे डॉक्टर्स कमी आहेत, दुसरी गोष्ट एवढी शिकलेली डॉक्टर्स आहेत, ह्या सगळ्या शिकलेल्या डॉक्टर्सना जे चांगली ट्रीटमेंट देतात त्यांना तुम्ही असं करून पळवून लावणार असाल तर हे चालणार नाही. आणि केवळ मी तुम्हाला आज मी सांगतो की केवळ सुश्रुत घैसास एक ब्राह्मण आहेत, काय ब्राह्मण समाज कुठलाही त्यांच्या मागे असा हजारोनी त्यांच्या मागे असं झुंडशाही करत नाही काय, पण त्यामुळे सुश्रुत घैसासांना टार्गेट केलेलं आहे. हे अगदी मी आज ओपनली बोलतो हे. आणि ही जी आहे ना, आता झुंडशाही तर आम्ही करू शकत नाही, तो भाग सोडून द्या. काय मला कधीच याला कायदेशीर मला हा काय म्हणतात त्याला हा ट्विस्ट द्यायचा नव्हता मला, पण आज त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यावर हा ट्विस्ट देणं अत्यंत गरजेचं आहे. ट्विस्ट नाही म्हणणार, हे खरं बोलणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यामुळे ह्या दुर्दैवी ह्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार की हा त्यांच्या हे कपाळावरचा हा धब्बा पुसण्यासाठी म्हणून. माझे ते मी आजपर्यंत सुश्रुत घैसासला भेटलेलो नाही आहे, पण एखाद्या वेळेस मला भेटावं लागलं तर मी भेटेल त्यांना आणि ते भेटले पाहिजेत, कारण मी प्रयत्न केला होता पण ते मला कधी भेटले नाहीत. असो, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय ओपिनियन घ्यावं. पण एखाद्या विद्वान माणसाला तुम्ही असं करणं हे अत्यंत हा एक गुन्हा आहे. हा एक गुन्हा, विद्वान असणं आज गुन्हा झालेला आहे हिंदुस्थानामध्ये. विद्वान असणं हा अत्यंत गुन्हा झालेला आहे. फक्त एक तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, समाजाचं बॅकिंग आहे आणि त्या समाजाच्या बॅकिंगवर तुम्ही कुठल्याही थराला जातात. त्या समाजाच्या बॅकिंगवर तुम्ही कुठल्याही थराला जातात, हे चुकीचं आहे. काय म्हणजे मी जास्त म्हणजे लोकांना वाटलं असेल की मी काय म्हणतात त्याला मूड ऑफ झालो असेल वगैरे. हो, मला थोडंसं वाईट नक्की वाटलेलं आहे, पण ह्याच्यावर फाईट देऊन सुश्रुत घैसासला सोडवायचं 100% आम्ही कायदेशीर सोडवणार आहे. आणखीन कुठे काय म्हणतात त्याला तोडफोड किंवा हे तर ते कोणीच करणार नाही आमच्यापैकी. पण सुश्रुत घैसासला नक्की सोड, आणखीन तनिषा भिसेंना नक्की न्याय मिळणार त्यांना. आणि त्याच्यावर जो कोण त्याच्यावर हे असेल त्याला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करायलाच लावणार. आज एवढंच, बाकी काही नाही. धन्यवाद.